एकदम परफेक्ट, म्हणजे एकदम वेगळीच आहे चकाकी तेन. आणि प्रति झाड दीडशे ते पावणे दोनशे फळांची सेटिंग झाली. आणि सेटिंग झा एवढी ओव्हरलोड असताना पण फळ साडेचारशे साडेपाचशे ग्रॅम अशी भेटली. माझ्याकडे एकूण अकरा एकर जमीन आहे. मी दोन हजार दहापासून जमीन करतो. याच्या आधी वडील वडीलपार्जित शेती करायचे आणि भुसार पीक घ्यायचे, त्यामध्ये प्रॉफिट काहीच मिळत नव नव्हता. मग आणि शेतीत म्हणजे प्रॉफिट न मिळाल्यामुळं आमचं उत्पन्न अड घर खर्च अडचणीचा होता. असा विचार करता करता एक वेळेस मी डाळिंब बागेकड वळायचा निर्णय घेतला. मी दोन वर्षापूर्वी डाळिंब लागवड केली. ते तिथनं गोरे सरांच्या सांगितल्याप्रमाणे ए बी सी फॉर्म्युला करण्यास सुरुवात केली. त्यामध्ये अवेना न्यूट्रोमिक्स, मायक्रोन्यूटन हे असं आहे झाडासाठी पुरणपोळीसारखं काम करतं ते. म्हणजे झाडाची अशी ग्रोथ होते, तेल्या मर रोग आणि जे आपल्याला सेटिंगसाठी येणारे प्रॉब्लेम हे येत नाही आणि झाड असं सशक्त बनतं. आणि माझे झाडं म्हणजे डाळिंब बाग लागवड करून चो सव्वीस महिने झाले. सव्वीस महिन्यात हार्वेस्टिंग सुरू झाली. आज प्रति झाड दोन कॅरेट माल उतरतोय आणि सगळी किमया आव आवेनाची आहे ना. आवेनाचा वापर केल्यामुळं झाडाची पांढऱ्या मुळीची संख्या वाढली आणि झाडाची ग्रोथ पण चांगली झाली. सेटिंग करत असताना बायोएम्पली, कौसामॅक्स याचा वापर केल्यामुळं सेटिंग व्यवस्थित झाली आणि मालाची जी क्वालिटी क्वालिटी आहे दुसऱ्याच्या तुलनेत एकदम परफेक्ट, म्हणजे एकदम वेगळीच आहे चकाकी तेन. आणि प्रति झाड दीडशे ते पावणे दोनशे फळांची सेटिंग झाली. आणि सेटिंग झा एवढी ओव्हरलोड असताना पण फळ साडेचारशे साडेपाचशे ग्रॅम अशी भेटली. इतर शेतकऱ्याच्या तुलनेत माझा खर्चसुद्धा कमी झालेला आहे. जो मी इतर शेतकऱ्यांना एवढंच सांगतो की ह्या वर्षी चार महिन्यापासून पाऊस चालू आहे. इतर शेतकऱ्यांची भरपूर नुकसान झाले आहे पाऊस चार महिने असल्यामुळे, पण माझा प्लॉट चार महिन्यापासून तग धरून आहे. इतर शेतकऱ्यांना एवढंच सांगतो की ह्या प्रोडक्टमध्ये एकदम भारी पॉवर असल्यामुळे सगळ्यांनी हे वापरावा. आणि ही किमया तुम्ही बघतच आहात कशी क्वालिटी आहे. प्रत्येक झाडावरती असे पंचची पंच फळं आहे, त्यांची क्वालिटी बघा आणि क्वालिटी बघत असताना त्यांची साईज पहा, एक समान साईज आहे सर्वांची, कुठेही असं लहान मोठी साईज नाही आहे.